राम राम. मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news आणि कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगुळे. एक कथा, जुनी कथा एक आहे किंवा ही एक घटना आहे असं म्हटलं जातं. आमच्यापैकी बऱ्याच दर्शकांना ती माहिती असेलही कदाचित किंवा नसेल. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतो की एक म्हातारी गृहिणी होते आणि तिचा मुलगा अमेरिकेमध्ये नोकरीसाठी गेला. एक चांगल्या गलिलठ्ठ पगारावर त्याला तिकडे नोकरी लागली आणि मग ही आजीबाई एकटी तिकडे गावात राहत होती. एक वर्ष दोन वर्ष गेले आणि त्या आजीबाई जवळचे पैसे संपले आणि मग त्या आजीबाईने भीक मागायला सुरुवात केली आणि भीक मागून ती आजीबाई आपलं जे तर चरितार्थ भागवत होती. असंच भीक मागत असताना एक दिवस तिच्या ओळखीचे एक जण भेटले, ते तिच्या मुलाचा मित्र होता आणि त्यानं बघितलं की आपल्या मित्राची आई जो की अमेरिकेमध्ये गलेलठ्ठ पगारावर नोकरीला आहे आणि त्याची आई भीक मागते. तो तिच्याजवळ आला आणि म्हणाला, आई तुमचा मुलगा एवढ्या मोठ्या नोकरीवर आहे अमेरिकेमध्ये. हे अरे का म्हणून गप्पा मारता नंदो, हे नंदो का बरं बडबड करताय? आणि तो म्हणाला की आई तुमचा मुलगा अमेरिकेमध्ये एवढ्या गलेलठ्ठ पगारावर नोकरीला आहे आणि तुम्ही भीक मागता, एवढा तुमचा मुलगा नालायक निघाला, तो तुम्हाला विचारत नाही. ती म्हणाली, नाही रे बाळा, माझा मुलगा मला विचारतो, दर महिन्याला मला पत्रही पाठवतो आणि त्या पाकिटामध्ये काही रंगीबेरंगी कागदही येतात. तो म्हणाला ठीक आहे, पण पैसे नाही पाठवत? नाही, पैसे वगैरे काही पाठवत नाही, पण त्या चिठ्ठीमध्ये काहीतरी रंगीबेरंगी कागद असतात आणि मी ते आपल्या घरी ठेवून दिलेले. ते मला चला मला दाखवा काय ते. आणि मग जेव्हा तो मित्र त्या आजीबाईच्या घरी आला आणि त्यानं त्या आजीने जेव्हा ते दाखवली रंगीबेरंगी टपालानं आलेले कागद, तर ते कागद म्हणजे दहा हजार रुपयाचा तो डिमांड ड्राफ्ट होता. दर महिन्याला त्या आजीबाईचा मुलगा दहा हजाराचा डिमांड ड्राफ्ट तिला पाठवायचा. आणि मग तो मित्र म्हणाला की आजीबाई, हे हे जे रंगीबेरंगी कागद आहेत ना, हे बँकेत नेऊन दिले की याचे पैसे मिळतात आणि हे दहा दहा हजार रुपयाचा एक कागद आहे आणि तुमच्याकडे एवढे पैसे घरी असताना तुम्ही भीक मागता. ती म्हणजे मला काही माहित नाही बाबा की बा हे या कागदाचे पैसे मिळतात किंवा हे पैशासाठीचा कागद आहे.
म्हणजे थोडक्यात काय की जर एखाद्या गोष्टीच्या बाबतीत अज्ञान असेल तर मग आपल्या जवळच असून आपल्याला भीक मागायची वेळ येते. आता मला सांगा की एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा, या महाराष्ट्रामध्ये आम्ही सांगतो की मराठ्यांची संख्या जवळजवळ पाच ते सहा कोटी आहे, चार कोटी आहे. आणि मग हा डिमांड ड्राफ्टच आहे ना हो मनोज दादा, हा या लोकशाहीमधला डिमांड ड्राफ्ट आहे. याला तुम्ही त्या निवडणुकीच्या बँकेत जाऊन कॅश करा आणि एवढा धनसंचय तुमच्याकडे असताना आरक्षणासाठी आम्ही भीक मागायची सरकारला? अहो, हे घेऊन निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जा, हा डिमांड ड्राफ्ट या मतपेटीमधून कॅश करा, सरकारमध्ये भागीदारी करा आणि आपले प्रश्न सोडून घ्या. एवढा साधा प्रश्न आहे. पण नाही, हे असं होत नाहीये. मग यामधून शंका येते की मनोज दादा तुम्हाला हा डिमांड ड्राफ्ट कॅश करायचाच नाहीये का? हे असंच ठेवायचं आहे? आणि तुम्ही सांगता मनोज दादा की माणूस जर व्यसनमुक्त राहिला तर तो कितीही प्रगती करू शकतो, कितीही मोठं ध्येय गाठू शकतो. आणि मग आता मनोज दादा तुम्हालाच व्यसन जडलंय या प्रसिद्धीचं, या प्रसार माध्यमांचं, या माणसांच्या घोळक्याचं, आणि सरकारातले आणि विरोधातले आमदार, खासदार, मंत्री हे तुमच्या मागे पुढे करतात, याचं तुम्हाला व्यसन जडलंय. आणि त्यामुळे तुम्ही जाणकारांना सोबत घेत नाहीयेत. आणि म्हणून हा डिमांड ड्राफ्ट, कोटीचा डिमांड ड्राफ्ट हा मतपेटीमध्ये कॅश करण्याची तुम्ही जे तर हिंमत करत नाही आहात. कारण तुम्हाला भीती वाटते की हे डिमांड ड्राफ्ट जर कॅश झाला तर या माध्यमातून माझं महत्त्व कमी होईल, दुसरे कोणी जाणकार लोक आले तर त्यांचं महत्त्व वाढेल. हा तुमच्यामध्ये इम्पेरियलिटी कॉम्प्लेक्स आलेला आहे. आणि लोकसभेला तुम्ही सांगितलं की या मराठवाड्यातले आठही खासदार आम्ही युतीचे पाडले, ओके पाडले, काही हरकत नाही. परंतु पाडल्यानंतर याचा समाजाला काय फायदा झाला? मनोज दादा, तुम्हाला आसुरी आनंद मिळाला असेल व्यक्तिशः, पण या आठ खासदारांपैकी एक तरी खासदार चालू अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणावर बोलला का? त्याची हिंमत झाली का बोलायची? अरे कौतुक करावं त्या लेकीचं सोलापूरच्या प्रणिती शिंदेने आग्रहाने ती भूमिका मांडली, न घाबरता मांडली. ती पहिल्यांदाच गेलेली लोकसभेमध्ये, तरी पण तिनं हा प्रश्न मांडला. हा प्रश्न जास्त भेडसावतोय आमच्या आरक्षणाचा जो फटका बसलेला आहे तो मराठवाड्याला, आम्हाला त्याची जास्त गरज आहे. मात्र ती सोलापूरमधून सोलापूरचं प्रतिनिधित्व करणारी आधी प्रणिती शिंदे ही या भूमिके या, या समस्येवर बोलते सभागृहामध्ये.
मग आमच्या या तुम्ही जे निवडून दिले ना आठ लोक मोठे छाती ठोकपणे सांगता की आम्ही आठ पाडले मराठवाड्यामध्ये, आम्ही जे तर आठला आठ हे निवडून दिले. मग काय याची का दात खीळ बसली त्या सभागृहामध्ये, हे का नाही बोलले त्या विषयावर? आणि पुन्हा तुम्ही तीच भूमिका घेतात आता या विधानसभा निवडणुकीमध्ये, आम्ही याला पाडणार, आम्ही इतके पाडणार, रटावून पाडणार, रपा रपारप पाडणार. अरे पाडणार ठीक आहे, पण पाडू ज्यांना पाडून जे निवडून येणार आहेत ते तुमच्या बाजूने उभे राहणार आहेत का? मग समाजाला काय मिळणार आहे? तुम्हाला हे जे जुनून चढलंय ना तुमच्यावर, मी याला पाडतो त्याला पाडतो, ठीक आहे, हे पाडतो पाडू ते तुमच्या म्हणण्यावर आम्ही पाडूत पण सगळ्यांना, पण त्या पाडण्यामधून फक्त तुम्हाला आसुरी आनंद मिळणार आहे, समाजाला काय मिळणार आहे? आणि म्हणून हा समाज जो एकवटलेला आहे हा चुकीच्या दिशेने घेऊन जाऊ नका. खरंच तुम्हाला जर आमच्या लेकराबाळांचं पुढच्या पिढीचं भलं करण्याची खरंच जर तुमची प्रामाणिक इच्छा असेल तर तुम्ही या व्यसनातून बाहेर या. या मीडियाचं लागलेलं व्यसन, ह्या गरा गराड्याचं व्यसन याच्यातून बाहेर या. जाणकार लोकांना सोबत घ्या आणि हा पाच कोटीचा डिमांड ड्राफ्ट त्या मतपेटीच्या माध्यमातून कॅश करा, सत्तेत भागीदारी करा. आमच्या समाजाचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. नाहीतर तुम्ही जर तुमच्याच कोशामध्ये राहिलात तर मात्र त्या म्हातारीसारखी डिमांड ड्राफ्ट घरात ठेवून लोकांच्या दारामध्ये आरक्षणासाठी भीक मागण्याची वेळ या समाजावर तुम्ही आणू नका. मनोज दादा, तुमच्या प्रामाणिकपणाबद्दल शंका नाही, तुमच्या हेतूबद्दलही शंका नाही, मात्र तुमची जी कृती आहे ही कृती ही सुसंगत नाही, ही परिस्थितीला जे तर विसंगत आहे. चांगल्या लोकांशी, जाणकार लोकांशी संवाद साधा, त्या लोकांना सोबत घ्या. हा पाच कोटीचा मतदानाचा डिमांड ड्राफ्ट तुम्ही मतपेटीच्या बँकेमध्ये जाऊन कॅश करा, सरकारमध्ये भागीदारी करा, हाच तुमच्या समोर मार्ग आहे. नाहीतर मग जे समाजामध्ये आता तुमच्याबद्दल जी प्रतिमा गेलेली आहे की तुम्ही कुणाच्या तरी हातचं बाहुला आहात, तुम्ही दुसऱ्यांसाठी कोणासाठी कोणाला तरी खुर्ची मिळवून देण्यासाठी तुम्ही जे तर हा समाजाचा वापर करून घेत आहात, हा समज जर समाजाच्या मनामनामध्ये दृढ झाला ना तर जरांगे दादा तुम्हाला हे जे व्यसन जडलेलं आहे या व्यसनाची तुम्हाला हा पुरवठा बंद होईल. ही जी लत लागली तुम्हाला मीडियासोबत घेण्याची, मीडिया मागे फिरवण्याची, लोकांचा गराडा, राजकीय नेते, ह्या विधानसभेच्या निवडणुका संपल्यानंतर पाच वर्ष निवडणुका नाही, त्यानंतर कोणीही आम्हाला होणार नाही. आम्ही नुसते मोर्चेच काढायचे आणि तुम्ही उपोषणच करायचे, हे असं होऊ नये ही प्रामाणिक इच्छा आहे. या समाजाचं भलं करण्यासाठी योग्य दिशेने पाऊल उचला आणि योग्य दिशेने जा. हा डिमांड ड्राफ्ट निवडणुकीमध्ये कॅश करा आणि सरकारमध्ये भागीदारी करा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. बघा पटते का तुम्हाला? आमचं म्हणणं पटलंच पाहिजे किंवा मान्य केलंच पाहिजे असा काही आमचा आग्रह नाही.
मात्र जर केलं तर समाजाचं भलं होईल, अन्यथा पुन्हा एकदा सांगतो की मराठा समाज पन्नास वर्ष मागे फेकल्याशिवाय राहणार. दर्शको, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हेच आमचं प्रेरणास्त्रोत आहे. आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.